विद्यार्थी मित्र हो, तुमचे आईवडील तुम्ही मागितलं, काहीही मागितलं की तत्परतेनं तुम्हाला देतात, तुमचे लाड पुरवतात. पार्टीला एक हजार रुपये तुम्ही मागितलं तर ताबडतोब काढून देतात. शंभर रुपयाची नोट म्हणजे तुम्हाला आता काही वाटत नाही. तुम्हाला बाहेरचं खावंसं वाटतं आणि बरं घरचं चांगलं जेवण सोडून तुम्ही बऱ्याच वेळा बाहेर काहीतरी काहीतरी खात असता. फार क्वचित असे विद्यार्थी आहेत आहेत ते विद्यार्थी की ज्यांना नेसायला कपडे नाही आहेत, अंगात शर्ट घालायला नाही आहे, पोटाला चिमटा देऊन ते शाळेला येतात, उपाशी तपाशी शाळेत येतात, जे शाळेत मध्यान्ह आहार मिळतो त्याच्यावर जगतात, पण ते प्रामाणिकपणे अभ्यास करतात आणि पुढे जातात. पण बहुसंख्य विद्यार्थ्यांकडे आज सगळं आहे आणि आईवडील भरपूर कष्ट करून तुम्हाला हवं नाही ते पुरवतात. इच्छा त्यांची एकच असते की तुम्ही खूप शिकावं, मोठं व्हावं आणि म्हातारपणी आपला आधार व्हावा. म्हणून भ भलं मोठं डोनेशन किंवा भरपूर पैसा घालून तुम्हाला शिकवतात, मोठमोठ्या ट्युशन क्लासला तुम्हाला पाठवतात, काय वाटेल ते करायला तयार असतात. पण एक लक्षात येतं की तुमच्या हातातला जो मोबाईल आहे त्याच्याकडे तुमचं जास्त लक्ष आहे, जास्तीत जास्त वेळ तुमचा मोबाईलकडे जातो. त्यापेक्षा भरपूर खेळा, खेळात प्रावीण्य मिळवा, एखाद्या च कलेमध्ये प्रावीण्य मिळवा, पक्षी निरीक्षण करा, जंगल भ्रमंती करा, चांगले जे खेळ आहेत ते आत्मसात करा, चांगल्या कला आत्मसात करा. पण बहुसंख्य विद्यार्थी हे मोबाईलमध्ये रमलेले दिसतात. जर आईवडिलांनी पैसे दिले नाही तर आत्महत्येची धमकी तुम्ही देता, हे किती चुकीचं आहे. आत्महत्या करण्यासाठी तुमचे आईवडील तुम्हाला सगळं देतात काय? नाही. त्यांना किती वाईट वाटत असेल आईवडिलांना. तुम्ही जे टोकून बोलता, टोचून बोलता, उर्मट बोलता, त्यामुळं आईवडिलांची मनं किती दुखावत असतील, थोडा विचार करा. विद्यार्थी मित्र, तुम्ही आहात चांगले, पण थोडा संगतीचा परिणाम झाल्यामुळं तुम्ही असे वागता हे सगळ्यांच्या लक्षात येतं. म्हणून मलाही तुम्हाला जागं करावंसं वाटतं, म्हणून हे चार शब्द तुमच्याशी मी बोलत आहे. विद्यार्थी मित्र, तुमची शेती असेल तर शेताकडे जा. शेतासारखी माया दुसरी कुठे मिळणार मिळत नाही. पीक उभारलेलं असतं, आईवडिलांनी कष्ट करून तिथं सगळं केलेलं असतं, तिथं जा, ते बघा, आईवडिलांना सहकार्य करा. आईवडिलांचा व्यवसाय असेल तर व्यवसायात जाऊन थोडं लक्ष घाला, त्यांनाही थोडा आधार वाटेल. घरातली छोटी मोठी कामं करा, आईवडिलांना आधार वा वाटेल असं तुमचं आचरण पाहिजे, असं तुमचं वागणं पाहिजे. पण तसं नाही दिसत आहे. तुम्ही सुट्टी असली की दहा बारा वाजेपर्यंत झोपून राहता, उठ उठ म्हटलं तरी उठत नाही, कसंही खायचं, केव्हाही खायचं, कसंही लोळायचं, हे जे तुमचं चाललेलं आहे ते किती दिवस चालणार? हे चुकीचं आहे. तर तुमच्या वागण्यामध्ये, कारण आजकाल तुम्ही उद्या नोकरी करायला गेलात तर कुठल्याही कंपनीमध्ये किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला भरपूर राबायला लागणार आहे.
नाहीतर चालायला लाग म्हणून सांगणार. आज तुम्ही जे कष्टाची सवय करून घेतली तुमच्या घरात, तर उद्या तुम्ही कष्ट करू शकाल. आज तुम्ही नुसता आराम करायला लागलात, दहा दहा बारा वाजेपर्यंत नुसतं लोळायचं, रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत जागायचं, मोबाईल घेऊन बसायचा, यामुळं तुम्हाला चांगल्या नोकरीत टिकता येणार नाही, हे लक्षात घ्या. आजचा काळ जो आहे तो संघर्षाचा आहे, स्पर्धेचा आहे. तिथं टिकायचं असेल तर भरपूर प्रामाणिकपणा, कष्ट, वक्तशीरपणा, सचोटी, भरपूर कष्ट करण्याची तयारी, मानसिक तयारी आणि नम्रता, या सगळ्या गोष्टी तुम्हाला लागणार आहेत. नाही तर तुम्ही घरी बसून राहाल आणि रिकाम टेकडे बे बेकार म्हणून शिक्का बसेल तुम्हाला. तर असं करू नका. मला असं म्हणायचं आहे की कष्टाची सवय लावून घ्या. आईवडिलांचा पैसा आयुष्यभर पुरत नाही. आईवडिलांनी इस्टेट कमवलेली आहे, भरपूर शेती आहे, भरपूर बंगले आहेत, घरं आहेत, मग मी छान जगू शकेन, मला कशाला कमवायला पाहिजे, ही जर भावना तुमच्या मनात असेल तर ती टोटली चुकीची आहे. कारण आईवडिलांनी कमवलेला पैसा हा आयुष्यभर पुरत नाही, त्याच्यात तुम्ही भर टाकली पाहिजे. तुम्हालाही कष्ट करायलाच लागणार तर तुमचं पोट व्यवस्थित भरणार आणि तर तुम्ही आनंदी जगू शकणार. दुसरं महत्त्वाचं म्हणजे एका रात्रीत श्रीमंत होण्याचं जे स्वप्न आजकालची पिढी बघते ते चुकीचं आहे. त्याच्यामध्ये तुमच्या हातून मोठे गुन्हे घडू शकतात. अचानक प्रसिद्धी पाहिजे, अचानक श्रीमंत झालं पाहिजे, अचानक गळ्यात एक मोठी सोन्याची अशी जाड जाड चेन आली पाहिजे, हातात तसे मोठं कडं आलं पाहिजे, ह्या ज्या तुमच्या अपेक्षा आहेत ह्या कष्टाने मिळवलं तर ठीक आहे, पण एका रात्रीत हे सगळं पाहिजे म्हणून जी स्वप्न बघून मुलं चुकीच्या मार्गावर जातात आणि पोलिसांच्या हातात सापडतात, गुन्हे घडतात, हे सगळं घडू नये या तळमळीनं मी तुम्हाला सांगत आहे. अहो, तुमचे आईवडील रात्रभर दिवस रात्र किती तळमळतात तुमच्या प्रगतीसाठी, किती कष्ट करतात. कधी कधी वडील तुमचे वेळेवर जेवत पण नाहीत. आई तर तुमची हाताला चटके बसलेले असतात, तिला खायला पण मिळत नाही, वडिलांची वाट बघत ती जेवत पण नाही. म्हणजे आई वडील हे वेळेवर कधी जेवत नाहीत, पण तुम्हाला मात्र हवा नाही देता. आई स्वयंपाक करून तुमचा वाट बघत असते आणि तुम्ही काय सांगता, आई मी बाहेरच खाऊन आलो. काय खाऊन आलात? तर नूडल्स खाल्ले, चायनीज खाल्लं, मंचुरियन खाल्लं, वडापाव खाल्ला. आणि आई बिचारी एवढा छान स्वयंपाक करून वाट बघत असते, तुम्ही न जेवताच घरी परत येता. किंवा आईला सांगता, आई मी जेवलोय, मी संध्याकाळी येतो. हे असं वागणं बरं नव्हे. आईवडिलांवर भरपूर प्रेम करा, कारण तुमचे आईवडील अतिशय चांगले आहेत, ते तुमच्यासाठी खूप खूप काही करतात. म्हणून तुम्हाला, तुम्ही चांगले विद्यार्थी आहेत म्हणून तुम्हाला दोन गोष्टी सांगाव्याशा वाटल्या. तुम्ही देशाचे चांगले नागरिक व्हावं ही अपेक्षा सगळ्यांची आहे. उत्तम मनुष्य, चांगला मनुष्य म्हणून तुम्ही जगावं, त्यात खरा आनंद आहे. केवळ पैशामध्ये आनंद आहे असं नाही. तर मला वाटतं हे दोन शब्द तुम्हाला पटतील आणि तुम्ही लक्षात ठेवावेत. आणि तुमच्या आईवडिलांना जपा, तुमच्या घरातल्या माणसांना जपा. तुम्हाला ज्या शिक्षकांनी शिकवलंय की नाही त्यांच्याबद्दल आयुष्यभर आदर राखा, कारण त्यांचा आशीर्वाद तुम्हाला आयुष्यभर पुरणारा असतो. विद्यार्थी मित्रो, खूप खूप मोठे व्हा आणि हा संदेश तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत पोचवा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोचवा आणि खूप आनंदात सुखात राहा. आई वडिलांना त्यांच्या म्हातारपणी आधार व्हा, हेच माझं सांगणं आहे. खूप खूप शुभेच्छा.